नमस्कार मित्रांनो, BADA SAPNA EDUCATION इन्स्टिट्यूटमध्ये मी ulhashiwarde पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण प्रेझेंट टेन्सचे सर्व चारीच्या चारी प्रकार, simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, past टेन्सचे चारी प्रकार, simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense हे सगळे संपवले. याच्यातले affirmative, negative, WH, yes no type सगळं घेतलंय आणि आपण मागच्या व्हिडिओपासून नवीन काळाला सुरुवात केली आहे, ते म्हणजे फ्युचर टेन्सला. त्याच्यामधलं आपण शिकतोय simple future tense. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स, साध्या भविष्यकाळाचे ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स आपण बघितले होते आणि आत्ता ह्यावेळेस आपण बघणार आहोत सिम्पल फ्युचर टेन्सचं निगेटिव्ह वाक्य कसं बोलायचं, नकार कसा दर्शवायचा आहे. वाक्य शिकत असताना स्ट्रक्चर शिकतोय, तो काळ शिकतोय. काळ शिकत असताना भविष्य काळामध्ये आपल्या मातृभाषेमधून इंग्रजीमध्ये वाक्य कसे बोलायचे हेही आपण हळूहळू शिकतोय. मी सांगितल्याप्रमाणे येत्या 6 महिन्यामध्ये सर्व व्हिडिओज तुम्ही बघितले, थोडीशी प्रॅक्टिस जर केली तर 100% सांगतो वर्गात नंबर 1 तुम्हीच राहाल. हे तर आहेच, परंतु येणाऱ्या 6 महिन्यामध्ये मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की गरजेपुरतं इंग्रजी तुम्हाला वाचता लिहिता येणार म्हणजे येणार. यासाठी एकच फक्त प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थित बघणे, त्याच्या नोट्स घेणे. मी 20च मिनिटं मागितले, 10 मिनिटं व्हिडिओचे आणि 10 मिनिटं प्रॅक्टिस, 20 मिनिटं रोजची प्रॅक्टिस केल्याच्या नंतर 100% रोजची नाही हो, हप्त्यातून फक्त 4 दिवस जर केली तर 100% आपण आपल्या गरजेपुरतं इंग्रजी बोलणार आहोत. चला मित्रांनो, सिम्पल future tense मधलं निगेटिव्ह सेंटेन्स कसे तयार करायचे ते आपण या ठिकाणी बघतोय. सिम्पल फ्युचर टेन्सचं स्ट्रक्चर काय निगेटिव्ह सेंटेन्स ते आपण बघूया. त्याचं स्ट्रक्चर मित्रांनो अगोदर घ्यायचं आपला सब्जेक्ट, सब्जेक्टच्या नंतर घ्यायचं आहे शाल किंवा विल. सांगितल्याप्रमाणे शाल केव्हा घ्यायचंय, आयच्या आणि वीच्या नंतर. पर्सनल प्रोनाऊन्स लक्षात आहेत ना, I, we, you, you, he, she, it, they पैकी आयच्या आणि वीच्या पुढे शाल घ्यायचंय, बाकीच्या कर्त्याच्या पुढे विल घ्यायचंय. याचा पुन्हा अजून काय जो डीपमध्ये उपयोग आहे तो आपण नंतर बघणार आहोत. आपण अगोदर चालायला शिकणार आहोत, इंग्रजी शिकणार आहोत. नंतर आपला घ्यायचंय not, negative शब्द घ्यायचा आहे. निगेटिव्ह शब्द घेतल्यानंतर V1 क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचंय. नॉट का घेतलाय, कारण की आपण नकार दर्शवतोय. कोणत्या काळामध्ये, फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचंय आणि जर असं असेल तर ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्सचं निगेटिव्ह सेंटेन्स आहे असं समजावं. पुन्हा एकदा स्ट्रक्चर सांगतो मित्रांनो, लक्षात राहावं म्हणून व्हिडिओ थोडे व्यवस्थित बघा. समजतंय मला माहिती आहे तुम्हाला सगळं समजतंय. अगोदर काय घ्यायचंय, सब्जेक्ट घ्यायचंय, सब्जेक्ट नंतर शाल किंवा विल घ्यायचंय. आय आणि वी असेल तर शाल, अदरवाईज आपला विल घ्यायचंय. आपण नकारार्थी वाक्य करतोय म्हणून नॉट शब्द घ्यायचा आहे. नंतर क्रियापदाचं पहिलं रूप V1 घ्यायचंय, नंतर ऑब्जेक्ट घ्यायचंय. जर असं असेल तर ते वाक्य सिम्पल future tense मधलं म्हणजे साध्या भविष्य काळामधलं आहे मित्रांनो. आता आपण असे 10 वाक्य बघूया आणि 10 वाक्याच्या माध्यमातून बघूया स्ट्रक्चरमध्ये वाक्य बसतंय का, नंबर 1. नंबर 2, आपल्या मातृभाषेमधून आपण इंग्रजीमध्ये भविष्यकाळामध्ये काही सेंटेन्सेस, 10 सेंटेन्स आज शिकणार आहोत. हे लक्षात ठेवून व्हिडिओ बघा.
आणि त्याची प्रॅक्टिस करा. पहिला आहे मित्रांनो, समजून सांगतो. पहिला काय सांगितलं आपल्याला? It will not rain tomorrow. स्ट्रक्चरमध्ये बसतंय का बघूया ना, त्याला काय अडचण आहे. अगोदर काय सांगितलं आपला? सब्जेक्ट घ्यायचा सांगितला होता. नंतर आपला शाल किंवा विल घ्यायचं सांगितलं होतं स्ट्रक्चरच्या अनुसार. स्ट्रक्चरची प्रॅक्टिस पण होते बघा. नंतर आपण वाक्य कोणतं करतोय? निगेटिव्ह करतोय, नकारार्थी करतोय. म्हणून आपल्याला काय करायचंय? म्हणून आपला नकारार्थी शब्द नॉट या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर आपला रेन हे क्रियापदाचं पहिलं रूप, V1 क्रियापदाचं पहिलं रूप आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय मित्रांनो ऑब्जेक्ट. आणि ऑब्जेक्ट असं जर सेंटेन्स असेल, S plus shall will plus not plus V1 plus object, जसं की आपलं आलंय, असं असेल तर ते वाक्य 100% कशातलं आहे? Negative sentence simple future tense मधलं. मग आपलं सगळं स्ट्रक्चर तसं बसलं. इट आलंय, विल आलंय, नॉट आलंय, रेन पहिलं रूप आलंय आणि टुमारो. कळलं का नाही कळलं का नुसतंच कळलंय? सगळंच कळलंय. उद्या पाऊस पडणार नाही, उद्याची गोष्ट सांगतोय, भविष्यामधली. बघा, the teacher will not punish the class. शिक्षक वर्गाला शिक्षा करणार नाही. इंग्रजी वाक्य मराठीमध्ये, मातृभाषेमध्ये, मातृभाषेचं इंग्रजीमध्ये कसं बोलायचं हेही कळलंय. स्ट्रक्चरमध्ये बसतंय का बघूया. हे एक वाक्य बघू आपण अजून बोर्डवरती. The teacher subject, will स्ट्रक्चरच्या अनुसार घ्यायचं सांगितलं होतं, शाल किंवा will. Will का घेतलंय? कारण की तृतीय पुरुषी एक वचनी कर्त्याच्या ऐवजी आलेलं the teacher शब्द आहे म्हणून. नंतर सब्जेक्ट आहे म्हणून. नंतर काय घेतलंय? Not, negative word. नंतर काय घेतलंय? पनिश, क्रियापदाचं पहिलं रूप V1. त्यानंतर आपण काय घेतलंय? The class, झालं आपलं ऑब्जेक्ट. आणि जर असं असेल मित्रांनो तर ते वाक्य सिम्पल future tense मधलं निगेटिव्ह सेंटेन्स आहे, निर्विवाद. आणि हा काळ तुम्हाला कामात येणार आहे बरं, म्हणजे हा परीक्षेमध्ये सुद्धा किंवा आपल्याला निबंध लेखन, पत्रलेखन, स्टोरी लेखन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हे आपल्याला कामात येणार आहे. आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला कामात येणार आहे, म्हणून लक्षपूर्वक ऐका. The students will not participate in the project. विद्यार्थी प्रकल्पात सराव करणार नाहीत. The student will not participate, sorry, विद्यार्थी प्रकल्पात भाग घेणार नाहीत, पार्टिसिपेट करणार नाहीत, तिथे सराव नाही, भाग घेणार नाही असा त्याचा अर्थ होतो. Sorry, the students will not participate in the project. The students काय सब्जेक्ट, will काय आलंय? स्टुडंट्स कशाच्या ऐवजी आलं? तृतीय पुरुषी अनेक वचनी कर्त्याच्या ऐवजी आलेलं आहे म्हणून the students will, म्हणून विल आलंय. अदरवाईज शाल आलं असतं जर आय आणि वी असतं तर. विल आल्यानंतर निगेटिव्ह शब्द काय आलाय? नॉट आलाय, पार्टिसिपेट V1 आलंय, इन the project तुमचं एक्स्ट्रा वाक्य आणि ऑब्जेक्ट आलंय. जर असं असेल तर निर्विवाद ते वाक्य कशामधलं आहे? सिम्पल future tense मधलं निगेटिव्ह सेंटेन्स आहे मित्रांनो. आपण पॉझिटिव्ह मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, I shall not learn Sanskrit, फक्त नॉट शब्द टाकलाय म्हणजे ते 10 आणि हे 10.
अशी तुमची 20 वाक्याची प्रॅक्टिस झाली. मी संस्कृत शिकणार नाही. I shall not learn Sanskrit. आता इथे थोडं सांगतो का आलंय, कशामुळे आलंय. आपल्या अभ्यासक्रमाच्या अनुसार, स्ट्रक्चरच्या अनुसार बघा, सब्जेक्ट काय आहे ते, हा सब्जेक्ट आलाय, सब्जेक्ट नंतर शाल आलाय. आता शाल का आलंय हा थोडंसं म्हणजे तुम्हाला नवीन होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. शाल का आलंय, कारण की मी काय सांगितले, प्रथम पुरुषी एकवचनी कर्ता आय आणि वी असेल किंवा वीच्या ऐवजी दोन नावं आले असतील तर त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, शाल घ्यायचंय, विल नाही. I shall not आलंय का निगेटिव्ह शब्द? हो आलाय, not negative शब्द आलाय. लर्न काय आहे, मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप V1 आलंय. नंतर काय आलंय, ऑब्जेक्ट आलंय. काय ऑब्जेक्ट आहे, संस्कृत. झालं का तुमच्या स्ट्रक्चरच्या अनुसार वाक्य तयार? मग जर असं असेल I shall not learn Sanskrit, हे वाक्य मी संस्कृत शिकणार नाही, हे 100% कशामधलं आहे, Simple present tense, simple future tense मधल्या निगेटिव्ह सेंटेन्स. आलं लक्षात तुमच्या? पुढचं वाक्य बघूया. काय वाक्य आहे? They will not send their child to the boarding school. ते त्यांच्या मुलाला बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवणार नाहीत. आता हे मातृभाषेतलं इंग्रजीत पण आपण बघितलं, ते त्यांच्या मुलाला बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवणार नाहीत. They will not send their child to the boarding school, हेही आपल्याला समजलंय. मग स्ट्रक्चरच्या अनुसार बघूया. दे आलंय, दे काय आहे, सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट नंतर काय आलं, विल आलंय. मी तुम्हाला सांगितलं होतं आय आणि वी सोडून बाकीचं दे आलंय, म्हणून काय आलं, विल आलंय. आय आणि वी जर असतं तर शाल आलं असतं. दे आलंय, देच्या नंतर विल आलंय, नॉट शब्द आलाय, नॉटच्या नंतर निगेटिव्ह वाक्य बनवतोय म्हणून सेंड आलाय, क्रियापदाचं पहिलं रूप V1 आलंय. Their child to the boarding school, हे काय झालं तुमचं ऑब्जेक्ट आणि तुमचं एक्स्ट्रा वाक्य झालं. जर असं असेल तर ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्सचं निगेटिव्ह सेंटेन्स असतं. मित्रांनो मला असं वाटतं आता 100% कळतंय, आणि म्हणजे तुम्हाला एवढे आता वाक्य झालेत तर 100% कळतंय. 4 दहावे 4 चौक 16, 32, 32 झालेत ना, 32 जवळजवळ 31 तुम्हाला वेळेस टेन्सची प्रॅक्टिस झाली. He will not quit his corporate job. तो त्याची कॉर्पोरेट नोकरी सोडणार नाही. लिव्ह तो सोडणार नाही, क्विट सोडणार नाही. मग ही काय आहे, करताय, विल आलंय, तृतीय पुरुषी एकवचनी करताय, त्याचा जास्त विचार करायचा नाही, फक्त आय आणि वीचा विचार करायचा, त्याच्या पुढे शाल घ्यायचा आहे, बाकीच्या पुढे विलच घ्यायचं आहे, म्हणून ते आता बोलायची गरज नाही. कर्ता ही आलाय, त्यानंतर काय आलं, विल आलाय, विलच्या नंतर काय आलं, नॉट आलंय. स्ट्रक्चरच्या अनुसार नॉट काय आहे, not negative शब्द आहे, नंतर क्विट आलंय, क्रियापदाचं पहिलं रूप आलंय, his corporate job, हे काय झालं तुमचं एक्स्ट्रा वाक्य आणि तुमचा त्या ठिकाणी ऑब्जेक्ट झाला. जर असं असेल तर ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्सचं निगेटिव्ह सेंटेन्स आहे. काय वाक्य पुढचं, we will not play football tomorrow. उद्या आम्ही फुटबॉल खेळणार नाही. खूप सोपं आहे मित्रांनो, थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे. We will not play football tomorrow. We काय आलंय, करताय, करताय नंतर विल आलंय, विलच्या नंतर नॉट आलंय, नॉटच्या नंतर प्ले आलंय.
प्लेच्या नंतर फुटबॉल, तुमचं काय फुटबॉल टुमारो काय आहे तुमचं ऑब्जेक्ट आणि एक्स्ट्रा वाक्य तुमचं झालं. जर असं असेल प्ले काय आहे मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप आहे. जर असं असेल तर ते वाक्य कशामधलं आहे? सिम्पल future tense मधलं आहे. मित्रांनो, दोन गोष्टी शिकतोय. एक तर आपण सिम्पल future tense मध्ये कसं निगेटिव्ह वाक्य तयार करतात ते पण शिकतोय आणि त्याच्यासोबत आपण इंग्रजीमध्ये काही वाक्य वापरू शकतो का, बोलू शकतो का तेही आपण शिकतोय. नंतर मी पुण्याला जाणार नाही, काय I shall not go to the Pune. भविष्यात ती गोष्ट घडणार नाही. मला सगळेजण म्हणताय घरचे चल, पण मी जाणार नाही. I shall not go to the Pune. I काय सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट नंतर काय आलं? शाल आलंय. आय आणि वीच्या पुढे शाल वापरायला सांगितलं होतं, तुमच्या लक्षात आलंय आता. नंतर not negative शब्द आहे, त्यानंतर गो घेतलंय. गो काय आहे? मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजेच V1 आहे. To the Pune, this is the object, हे ऑब्जेक्ट आहे. आणि जर असं असेल तर ते वाक्य सिम्पल future tense मधलं निगेटिव्ह वाक्य. मित्रांनो बघा, नवं वाक्य बघा या ठिकाणी काय म्हणतोय, he will not pass the examination. Why? त्याने अभ्यास केला नाही, तो परीक्षा उत्तीर्ण होणार नाही, खात्री आहे, कारण वर्षभर खेळत होता तो, होणार नाहीये. हे वाक्य आपल्याला इंग्रजीत बोलायचंय मातृभाषेतून, तेही तयार झालंय आपलं. He will not pass the examination. तू बघ हा पास होणार नाही 100% म्हणून. मग स्ट्रक्चरच्या अनुसार वाक्य बरोबर आहे का? कारण की आपण सिम्पल future tense मधलं निगेटिव्ह सेंटेन्स बघतोय. ही काय करताय, करतानंतर विल आलंय, विलच्या नंतर नॉट आलंय, निगेटिव्ह शब्द आलाय, प्लस V1, V1 म्हणजे पास त्या ठिकाणी आलंय, क्रियापदाचं पहिलं रूप आलंय, the exam काय झालं तुमचं ऑब्जेक्ट झालं. जर असं असेल तर ते वाक्य सिम्पल future tense मधलं आहे. मित्रांनो मला असं वाटतं 100% तुमच्या खूप कामाचं, शाळेमध्ये नंबर 1 तुम्हीच राहाल. प्रॅक्टिस करा आणि मित्रांना मैत्रिणींना सांगा आम्ही पार्कमध्ये जाणार नाही. We shall not go to park. आम्ही जाणार नाही, आम्हाला जायचं नाही, आम्हाला खेळायचं नाही, बस आता नको ते. मग काय वी काय करताय, करताय नंतर शाल आलाय, आय आणि वीच्या पुढे काय घ्यायचं होतं? शाल घ्यायचं होतं. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी घेतलंय. आयच्या नंतर शाल घेतलंय, शालच्या नंतर आपण काय घेतलं? निगेटिव्ह शब्द नॉट घेतला स्ट्रक्चर प्रमाणे. गो काय आहे? मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप आहे. नंतर टू पार्क काय आहे? ऑब्जेक्ट आहे. जर असं असेल स्ट्रक्चरमध्ये बसलंय का? बसलंय. मग we shall not go to park हे वाक्य झालं सिम्पल future tense मधलं निगेटिव्हचं वाक्य. पुन्हा बघा, बघा इथे बघा वी काय आहे, पुन्हा एकदा सांगतो जाता जाता. सब्जेक्ट, सब्जेक्टच्या नंतर काय आलंय? शाल आलंय. इथे शालच का आलंय, विल का नाही आलंय? कारण की सब्जेक्ट काय आहे? वी. आय आणि वीच्या पुढे शाल घ्यायचंय. नंतर काय आलंय? Not negative शब्द आलाय, प्लस काय आलंय? गो काय आहे? V1 आहे का नाही? हे V1 आहे. आणि नंतर पुढचं the park काय आहे? ऑब्जेक्ट आहे. आणि जर असं असेल तर ते वाक्य कशामधलं आहे? सिम्पल future tense मधलं आहे. मित्रांनो सगळ्या वाक्याची प्रॅक्टिस करा. मी आतापर्यंत जेवढे व्हिडिओ badasapanaeducation नावाने आपली जी साईट आहे त्या साईटवरती जा, गुगलवरती सर्च करा, ते सर्च केलं सगळे व्हिडिओ, पाठीमागचे सगळे व्हिडिओ बघा. 100% तुम्हाला कळेल की आपण खूप इंग्रजीतल्या व्याकरणात पक्के होत चाललोय, प्लसमध्ये आपण इंग्रजी समजायला पण आपल्याला लागले. म्हणून तुम्ही बघा एकदा व्हिडिओ प्लीज, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की व्हिडिओ पास करा. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आजचा दिवस तुमचा सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो. धन्यवाद.